गुरुपौर्णिमेनिमित्त संतनगरी शेगावमध्ये भाविकांचा उत्साह, राज्यातून लाखोंच्या संख्येने भाविक दाखल. गुरुपौर्णिमेनिमित्त संतनगरी शेगावमध्ये राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक आपली सेवा, श्रद्धा, आशीर्वाद घेण्याकरिता मोठ्या संख्येने शेगाव येथे श्रींच्या दर्शनासाठी दाखल झाले होते. सकाळपासूनच भाविकांची रीघ श्रींच्या दर्शनाकरिता लागली. श्रीमुख दर्शन, समाधी दर्शन, कलश दर्शन व महाराजांचा नित्यनियमाचा महाप्रसाद भाविकांनी घेतला. श्रींचे आशीर्वाद घेत प्रसन्न होत आपल्या भावना व्यक्त करीत आहे. वर्षातून गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या गावातून, शहरातून नित्यनियमाने भाविक शेगाव येथे गुरुपौर्णिमेला येत असतात. तर दिव्यांगांना त्वरित कशा पद्धतीने दर्शनाची सोय उपलब्ध करून दिल्या जाते, आस्थेने विचारपूस केली, याची देखील भाविकांनी अत्यंत प्रसन्न मुद्रेने आपल्या भावना व्यक्त केल्यात. RC 24 news करता सूरज देशमुख, बुलढाणा.
मी एरंडोलला राहतो. मी शेतकरी संघात मॅनेजर होतो. 2003 मध्ये रिटायर झालेलो आहे. तिथं आल्यानंतर पायरीवर चढत असताना पहिल्याच पायरीला मला सांगितलं, बाबा तुम्ही या मार्गाने, जवळच्या मार्गाने जा. मी त्यांना सांगितलं की बुवा आमचे मंडळी पुढे गेले आहेत, मी त्यांच्याबरोबर पुढे जातो. थोड्या वेळानं आणखी पुढे गेल्यानंतर मला ते सेवेकरांनी सांगितलं, बाबा तुम्ही याच मार्गाने जा. मग त्या मार्गाने मी गेलो, एकदम जवळच मंदिराजवळच गेलो, दर्शन घेतलं आणि माझी मनातली इच्छा पूर्ण झाली. मला जे सांगायचं देवाला, महाराजाला, बाबांना, ते बाबांनी ऐकलंय, माझे बहुतेक प्रश्न सोडवतील ही माझी.